एक चौतीस वर्षाचा मुलगा एक दोन महिन्यापूर्वी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत असताना मरण पावला. मृत्यूचं कारण होतं alcoholic liver disease with cirrhosis. वयाच्या चौतीसव्या किंवा पस्तीसव्या वर्षी जर आपल्याला सिरोसिस होत असेल तर नेमकं काय करायला हवं, नेमकी कुठली काळजी घ्यायला हवी, याच्यामुळे आजचा व्हिडिओ बनवावा असं वाटतो. फार वाईट वाटलं. माझ्या ओपीडीला नेहमी येणारा मुलगा, मला आजही त्याचा पहिली किंवा दुसरी व्हिजिट आठवते. जेव्हा पहिल्या व्हिजिटला आला होता तेव्हा मी त्याला सांगितलं की तुझ्या शरीराला दारू सहन होत नाहीये, लिव्हर फंक्शन डिरेंज होत आहे, लिव्हरवर सोनोग्राफीमध्ये सूज दिसतीये. त्याची आई सोबत आलेली होती. आईनी त्याला बोलली की सर तुम्हीच सांगा, आता काय वय आहे का, दारू पितोय, सकाळी उठल्यापासून दारू पितोय. त्याच्यावर त्याचं वाक्य होतं की doctor दारू पित नाही काय, doctor दारू पितातच की, हे काय मला सांगणार. मी ऐकून घेतलं शांतपणे. त्याला परत पुढच्या व्हिजिटला आल्यानंतर परत त्याच्या टेस्ट केल्या. त्यांनी दारू बंद केलेली नव्हती, त्याच्या टेस्ट अजून खराब झालेल्या होत्या. तीन महिन्याच्या आत, म्हणजे जेव्हापासून मी त्याला सांगितलं होतं की दारू बंद कर मित्रा, नाही तर तुझं वाचणं शक्य नाही, त्यानंतर तीन महिने तो दारू पित राहिला, कुठल्याही गोष्टीला ऐकला नाही आणि त्याच्या डोक्यामध्ये फिट होतं की दारूनी हे होतच नाही. मित्रांनी टाकलं असेल, समाजात अजून कुणी, कारण आपल्या गल्लीत वगैरे असा एखादा माणूस असतो की जो वयाचं सत्तर पंच्याहत्तर वर्ष वय असतं पण रोज दारू पित असतो. आणि मग लोकांना वाटतं अरे यार ह्यानं दारू पितोय, पंच्याहत्तर वर्ष वय आहे, ह्याला दवाखाना नाही लागला आणि doctor मलाच काय सांगताय दारू पिऊ नको, दारू पिऊ नको, आणि doctor पित नाही काय, सगळे doctor दारू पित आहेत. हे त्याच्या नजरेतला व्ह्यू. असा व्ह्यू असा अनेक जणांचा असू शकतो. आपल्या आजूबाजूला असे दारू पिणारे खूप patient असू शकते, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. सो बेसिकली जे doctor दारू पित आहेत किंवा काय करतायत त्याचे परिणाम त्यांनाही भोगावे लागतात. doctor जरी असले तरीही शरीर शेवटी एकच आहे. आपण किती पितोय आणि ती आपल्या शरीराला सहन होतीये का, आपण कुठली पितोय, ह्या सगळ्या गोष्टी पण मॅटर करतात. मी काही प्रॅक्टिकल पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे. मी बाकी डॉक्टरांसारखं किंवा दारू पिऊ नको, ह्याच्याने हे होतंय ते होतंय, हा सल्ला सगळ्याला माहिती आहे जन्मल्यापासून की दारू प्यायला नाही पाहिजे. पण तरी पण प्रॅक्टिकली हे पॉसिबल आहे का? काही लोकांवर सोशल प्रेशर असतं, काही लोकांना मीटिंग्समध्ये गेल्यानंतर हे होतं, काही लोकांना काहीतरी कुठले तरी कारणं असतातच. आणि मग मी ऑकेजनलच घेतो, मी आठवड्यातनं एकदाच घेतो, दोनदाच घेतो, बर्थडेलाच घेतो, थर्टी फर्स्टलाच घेतो, हे कारणं पण प्रत्येकाकडे रेडी असतात. सो काय केलं पाहिजे, प्रत्येक दारू पिणाऱ्याने काय केलं पाहिजे? सगळ्यांना बंद करा म्हणतोय का मी? सो बेसिकली तुम्ही सगळ्यांनी जे लोक ऑकेजनली किंवा रेग्युलर ड्रिंकर आहात त्या सगळ्यांनी वर्षातून एकदा लिव्हर फंक्शन टेस्ट आणि सोनोग्राफी केली पाहिजे. ज्या दिवशी तुमच्या लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये गडबड दिसायला लागली आहे, ज्या दिवशी तुमच्या सोनोग्राफीमध्ये लिव्हरचा पॅरेन्कायमा अल्टर होताना दिसतोय, तो क्षण आहे की ती दारू तुमच्यासाठी बनलेली नाही. ह्याचं काही जेनेटिक रिलेशन आहे का? हो, काही लोकांना दारू सहन होते, काही लोकांना दारू सहन होत नाही. ते काही लोक कोण आहेत हे बाहेरून ओळखणं शक्य नाही आणि प्रत्येकाची जेनेटिक स्टडी करणं शक्य नाही. सो जे लोक दारू पितायत आणि दारू पिऊन त्रास होतोय तरीही पुढच्या वेळेला दारू पितायत, ह्या लोकांसाठी सावधानतेचा इशारा आहे की काही लोकांसाठी ही बनलेली नाही. काही लोक वयाच्या नव्वदव्या वर्षापर्यंत रोज संध्याकाळी दारू पिऊन जगतायत, गॉड गिफ्टेड आहे, त्यांचं लिव्हर गॉड गिफ्टेड आहे. हे सगळ्यांना जमू शकतं का? नाही. ह्याच्यासाठी काही मेडिकल सायन्सनुसार काही सांगू शकतो का? तर एकच गोष्ट आहे की काही लोकांचं जेनेटिक्स आहे जे हे पचवतंय, काही लोकांचं पचवू शकत नाही. मग आपलं पचवतंय का नाही हे बघण्याची जबाबदारी आपली आहे.